हा सगळ्यांचा पूर्ण गल्लीतला लाडका टॉमी हास्य क्लबचा मेंबर आहे. हा बऱ्याच दिवसांपासून आजारी होता. जवळजवळ तीन महिने याला स्किन डिसीज झाला होता आणि आम्हाला खूप काळजी वाटत होती. तेव्हा आम्ही मंगलरूप गोशाळेला अ, पुरुषोत्तम भाऊंना फोन केला. ते घेऊन गेले, त्यांच्या घरी ठेवलं. त्यांनी अतिशय प्रेमाने त्यांना नाव मा- माझ्या टॉमीला नाव मखू घातलं, इंजेक्शन दिले, औषध दिले आणि आज टॉमी नव्वद टक्के बरा होऊन त्यांनी माझ्या हाती सुपूर्द केलेला आहे. त्याच्यामुळे मंगलरूप गोशाळेची मी खूप खूप धन्यवाद मानते आणि मी अ, पुरुषोत्तम भाऊंना शुभेच्छा देते. तुमच्या हातून असं सत्कर्म सत्कार्य सदोदित घडत राहो आणि सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळत राहो. या मंगलरूप अ, मंगलरूप गोशाळेचं कार्य इतकं छान आहे आणि प्रामाणिक आहे. मी सगळ्यांना आव्हान करेल की इथे मदतीची खूप आवश्यकता आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या अ, जनतेला आवाहन करेल की ज्यांच्या परीने होईल, फुल न फुलाची पाकळी इथे जर तुम्ही मदत करता आली तर कृपया मदत कराच, मी असं सगळ्यांना सांगेल, कारण इथे खूप गरज आहे मुक्या प्राण्यांसाठी आणि हे सत्कर्म आपल्या हातून घडत असतं.
ए टॉमी, टॉमी.
टॉमी?